तर नमस्कार मित्रांनो, चाललो उद्या सकाळी आम्ही गावाला. मी माझ्या बायकोला फिरवायला रत्नागिरीला चाललो आहे. आणि तिला मी सांगितले आलो, तिला मी सांगितलं तर बघा, तिला सांगितलं तर मी की मला एक ड्रेस घे म्हणून, एक ड्रेस मला घे म्हणून सांगितलं होतं, दोन तीन टी शर्ट घे म्हणून सांगितलं होतं आणि तिला एक ड्रेस घे म्हणून सांगितलं होतं. आणि मी बायकोला सांगितलं होतं तुला दोन हजार रुपये देतो म्हणून. आणि आता आमच्या बायकोनं बघा मला ड्रेस घेतल्या. कुठं आहे ग?
दोन म्हणत चांगलं पाचचा खरेदी झाली.
हां, काय झालं म्हटलीस?
दोन नाही पाच.
पाच शर्ट घेतलीस होय? येस. तर माझ्या बायकोनं मला पाच शर्ट घेतले असं तिचं म्हणणं आहे. आता ते कुठं ठेवलं यायला सापडेना बहुतेक.
कुठे गेलो?
कुठे गेले ग?
पोरांनी का हलवलं? ही पोरं एका ठिकाणी काय ठेवत नाही.
माझी बायको कसं आहे माहिती आहे का, लय हुशार. ही एवढी सगळी खरेदी तिनं फक्त दोन हजारात केली आहे. शर्ट नंबर एक, वाव. शर्ट नंबर दोन,
आपण तुम्हाला आवडेल.
येस. शर्ट नंबर तीन, खतरनाक कॉकटेल्स, काय कॉकटीज, येस. किती छान आणल्या बघा मला. परत चौथा शर्ट, ये छान छान छान.
हे हर्षला,
अच्छा, एक पोराला आणले, चला कौतुक आहे, काय अडचण नाही. हे पण मस्त, परवा असंच आणलं होतं.
हे दोघांचं सेम आहे, दोघं घालू शकता एक साथ.
हम्म, ठीक आहे की काही विषयच नाही.
फॅब्रिक
तर हे आमच्या बायकोने केलेले. वा, मला बरमोडा पण आणल्या. हां,
ही ह्या सेट आहे हो. ते काय म्हणतात ना हो, कॉम्बो असतो तो ह्याचा.
मग मी घालतो की हे ते शर्ट आता घा, आता घेऊन जाऊया सगळं. त्याला आल्यावर घे की आता किती नवीन मी तिथे घालतो की. घाम बघ किती आलाय.
अहो पण त्याचं तुम्हाला
त्याचं बिचं काय नाही, थांब तुला
तुमची साईज मोठी आहे या पोटामुळं.
हे घे एक, हे घे दोन, हे घे तीन, चार. तर मी दोन हजार रुपये इथे दिलेले आहेत. मी माझा शब्द पूर्ण केलेला आहे. आणि thank you so much बायको.
ओ हॅलो, पाच झालं पाच.
हां, पाच शर्ट आणल्या दोन हजारमध्ये. किती माझी बायको हुशार आहे.
अरे पाच हजार झाले, पाच हजार खर्चा.
दोन कुठलं घेऊन बसलायसा? एवढ्याला दोन वय? किती आणले बघा ते.
माझा काय संबंध आहे?
तीन टी शर्ट, दोन कॉम्बो आणल्यात. म्हणजे ते काय असतंय ते सेट.
मी दोन हजार रुपये तुला देतो म्हटलो तो, ते दिलेले आहेत.
अहो पण माझा खर्च झाला, तुमचा खर्च झाला, हे दोन माझ्या खर्चाचं झालं, तुमच्या खर्चाचं तीन काय?
ते मी काय करणार आहे? ते तुझं तू बघ, ते तुझं तू बघ, ते तुझं तू बघ, माझा काय संबंध आहे?
अरे अरे असं नाही.
तुझं तू बघ, माझा काय संबंध आहे? मग कसं आहे, मी तुला पैसे द्यायचं काम केलं, माझं काम झालं. तुला दोन हजार रुपये देतो म्हणून सांगितलं होतं की नाही, दोन हजार रुपये दिलो.
बर लवकर जायचं.
हां ठीक आहे, सकाळी आपण आठला जाऊया.
पाचला, आठला नाही पाचला जाऊया.
मी माझ्या बायकोला तीन दिवस फिरवायला आलो आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार.
सोमवार,
सोमवारचं काय संबंध नाही, कामधंदा आहेत मला.
सोमवारी रिटर्न.
हां ठीक आहे, सोमवार रिटर्न म्हणजे आपण कसं रविवारी बारा वाजून एक मिनिटानं घरात. ते बघ जमलं तर होय म्हण, नाही तर मी ट्रिप कॅन्सल करतो.
इथंच अहो जायला आणि यायलाच दिवस लागणार आहे, असं का करायलायसा?
मी काय सांगू तुला,
ते काय पल्ल्याड आहे लगेच कोल्हापुरात. हा हा किती मग एकच दिवस मधला होतोय.
कोल्हापुरातच जायचं आहे. नाही, जायला दोन तास लागतात आणि यायला दोन तास.
दोन तास वय, साडेतीन चार तास तर लागतीलच. गंडवालायसा व्हय मला. हम्म. आणि ते बी पाचला नाही निघायचं, आठला निघायचं म्हणालायचं, म्हणजे भर उन्हात तिथं दुपारी पोचणार साडेतीन चारला.
ठीक आहे, ते दोन हजार घे, ते बाकी तुझं ॲडजस्टमेंट कर आणि बॅगा भरून घे, सगळ्या बॅगा पॅक कर.
मला मदत करा की अहो, पॅकिंगला तर ॲटलिस्ट मदत करा.
माझा काय संबंध आहे त्या बॅगेत आणि माझा काय संबंध आहे ती बॅग आणि?
हे दोन हजार रुपये तुम्हीच ठेवा, सगळं बॅग पॅक करा, सगळं रूम आवरा, सगळं तुम्ही करा.
ठीक आहे, ओके करतो, चालतंय.
हा चालतंय, प्रॉमिस. मी सांगेल तसं सगळे बॅग पॅक करायचं.
तुझं तुझं दोन हजार घे, मला काय ती डील आवडत नाही,
काय
मला काय डील पटत नाही. तूच तुझं दोन हजार घे, तुला ही घडी घालायचं आणि ते ठेवायचं आणि करायचं, मला काय नाही नाही.
कुठली डील? अरे पॅकिंग नको का शिकायला? आता शिकायला पाहिजे सगळं.
अगं मी सर्वस्वी सर्वस्वी तुझ्यावर डिपेंड आहे.
डिपेंड राहू नये, इंडिपेंडंट असावं माणसानं.
नाही, मी सर्वस्वी तुझ्यावर डिपेंड आहे आणि आर्थिक व्यवहारात मी माझ्या वडिलांवर डिपेंड आहे.
हम्म.
सो माणसानं नेहमी कोणावर तरी डिपेंड असावं.
हम्म. चुकीचं आहे हे.
आपल्यावरती फार लोक डिपेंड असतात, पण आपणही कोणावर तर असलो पाहिजे.
अं, हं, हं, हं.
जेव्हा आपण एखाद्यावर डिपेंड राहतो ना, तेव्हा आपल्याला इगो येत नाही.
नाही
कळलं काय?
नाही नाही, माणसानं स्वावलंबी असावं, माणसानं स्वतःच स्वतः सगळं करावं, कुणावरती.
हां, नाही तुझी जीभ लंबी आहे मला माहीत आहे.
हा
हां हां म्हटलं बघा, आणि काय सांगायचं जीभ लंबी
जीवलंबी म्हणजे, जीवलंबी म्हणजे म्हणजे मी काही हावरट नाहीये.
हावरट म्हणत नाही त्याला.
हा मग
पण मला एक प्रश्न विचारायचा आहे, मला एक प्रश्न विचारायचा आहे,
माझ्या गरजा पण कमी आहेत. बरं आता ही खरेदी केली, किती दिवसांनी खरेदी केली मी पण?
तुझं शिक्षण किती झाले?
हम्म.
प्रश्न आहे माझा एक.
दहावी दहावी पास करून ठेवलायचं मला.
शिक्षण तुझं किती झालंय?
किती झाले तुम्हाला माहिती नाही?
B E computer. तर मला एक प्रश्न विचारायचा आहे तुला, ऑर्केस्ट्राचं स्पेलिंग काय?
का बरं? का का खरं?
पाहिजेल आहे, पाहिजेल आहे.
का तुम्हाला माहिती नाही?
सांग तर.
हा का तुम्हाला माहिती नाही?
तुला माहित आहे का बघायचं आहे मला?
मला सगळं माहिती आहे.
सांग मग.
तुम्हाला माहिती आहे ना?
सांग की, सांग. ऑर्केस्ट्राचं स्पेलिंग काय सांग.
कशाला पण पाहिजे आहे?
अगं पाहिजे सांग ना.
मला नाही येत.
तर बघू शकता तुम्ही, म्हणजे मी कसं बसं हिला ॲडजस्ट करून घेतले.
सोपं आहे, तुम्हाला येतंय, मलाही येते. उगाच आपलं काय तर करायचं.
मला नाही येत, तुझी शपथ मला येत नाही.
<laughs> मग कशाला विचारलंय?
अगं मला मगाशी हर्षाने विचारला, मला जमलं नाही म्हणून तुला विचारलं मी.
हम्म. मग त्यांना काय सांगितलं?
मी कुठं ऐकलं, त्यांना सांगितलं नाही मला, तुम्ही सांगा म्हटलं विचार करून.
हा.
काय स्पेलिंग आहे? पायान दाबू नकोस मला, सांग स्पेलिंग काय आहे.
<laughs> काय ऑर्केस्ट्रा म्हणजे O R O R C H E S T R A.
हां स्पेलिंग सांग. Correct आहे का चुकीचं आहे मला जरा कमेंटमध्ये सांगा. फसविलत मला, फसविलत
ते के येत नाही, सी एच ई येते.
फसविलत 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 मला, फसविलत फसविलत.
फसवलं काय? अहो इंग्लिश घुमल तसं असतंय ते, फिरवल तसं इंग्लिश आहे.
इंग्लिश नाही मराठी फिरवल तसं इंग्लिश सरळ असते.
इंग्लिशचं स्पेलिंग मध्ये सायलेंट वर्ड्स असतात. Don't teach me.
मला कुठं माहित आहे, मी सांगाल ना, मला सांगा कमेंटमध्ये म्हणून ते बरोबर आहे का चुकीचं आहे ते.
हम्म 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 ठेवू का काय?
हां ठीक आहे. हां दिलो तुला पैसे, पैसे दिलो तुला.
फोनवर बोलायला काय? हम्म, असू दे जा, नको मला हे पण.
हां हां बरं काढलं की पाच हजार सात हजार पाच हजार पाच हजार तुझ्या बाता घुस गेल्या.
हम्म.